पण ते कसं दाखवणार आहेत, ते शूट कसं करणार आहे, आम्हाला काय करायचं आहे, आमच्यावरती काय दिव्य येणार आहे, काहीच कल्पना नव्हती.
हे बघणं टीव्हीवर खूप सोपं आहे, पण हे इथे करणं भयंकर कठीण आहे.
मोठी गोष्ट ही आहे की जे इफेक्ट्स आपण कधीतरी थिएटरमध्ये किंवा मूव्हीजमध्ये बघितलेले आहेत ते आता टेलिव्हिजनवरती दिसणार आहेत.
हो, ते छोट्या पडद्यावर दिसणार आहेत.
कधी कधी असं सूर चुकू शकतो, कधी कधी एकसुरी होऊ शकतो.
आणि
तर दुसरं कोणीतरी जेव्हा आपलं ऐकतं तेव्हा आपण म्हणजे सूर बरोबर लागतोय ना, म्हणजे एकसुरी वाटत नाही ना, हे विचारणं कमीपणाचं नाही आहे.
नाही नाही,
मग त्याच्याने तुम्ही स्वतःला सुधारू शकता आणखी.
त्या आत्याला नवरा नव्हता, त्याला नवरा आहे तिला.
आत्या म्हटलं की बेबी आत्या किंवा आत्या म्हटलं की हिरोची आत्या, तर माझा चेहरा नजरेसमोर येतो. हे मला खूप छान वाटतं.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनीवर एक नवी मालिका आपल्या भेटीला येत आहे, तुला जपणार आहे. आणि मालिका जितकी वेगळी आणि हटके प्रोमोमधून दिसते ना, तितकेच हटके कलाकार या मालिकेत जोडले गेले आहेत. आणि खूप खूप स्वागत आहे तुम्हा तिघांचंही. कसे आहात?
Thank you. मस्त, एकदम मस्त. खूप एक्सायटेड आहोत.
खरंच हाच प्रश्न आहे की आज आपण मालिकेनिमित्त भेटतोय, लवकरच मालिका सुरू होणार आहे, किती उत्सुकता आहे ताई?
खूप जास्त. 17 तारीख याची खूप आतुरतेने वाट बघतोय आम्ही सगळेच जण, कारण सगळ्याच जणांकडनं म्हणजे आमच्या जे VFXवाले आहेत, आमचे डिरेक्टर्स, आमचे प्रोड्युसर्स, सगळ्यांकडनंच हे असं कळतंय की आपला कमाल झाला एपिसोड, चॅनलकडनं कळतंय. सो आम्हाला असं झालंय की कधी एकदाची 17 तारीख येते आणि आम्ही एपिसोड बघतोय.
आमचं शूटिंग संपते, आम्ही घरी जातो आणि एपिसोड बघतोय.
अहो, खूप मजा येते खरं तर. झी मराठीचा एवढा मोठा प्रोजेक्ट आहे आणि त्याचा भाग आम्हाला होता आलाय, याचं खूपच कमाल वाटतं याचं. आणि जसं हे म्हणाले की एखादा एपिसोड करून जायचा, मग चॅनलच्या लोकांकडनं किंवा प्रोडक्शनच्या लोकांकडनं त्याचं कौतुक होतं की छान झालं आहे, छान झालं आहे. सो एकत्र ती भट्टी जमून कशी दिसणार आहे टेक्निकली आणि सगळ्याच दृष्टीने ते बघण्यासाठी खूप उत्सुक आहोत आता आम्ही.
आणि या मालिकेचा विषय मी म्हणते हटके आहे, हॉररसुद्धा आहे. तर ही मालिका जेव्हा विचारली तुम्हाला तेव्हा पहिली काय रिॲक्शन होती? आणि ताई, झी मराठीवर पाहून खूप आनंद झालाय खरं तर तुम्हाला.
Thank you, thank you so much. मला एकतर आनंद झाला कारण एकतर हॉरर शो आहे, मी कधी हॉरर शो केला नाही आणि त्याच्यात एक वेगळं कॅरेक्टर प्ले करायला मिळतंय. आत्याचं आहे पण एक थोडं वेगळं आहे, शेड वेगळी आहे त्याला. आणि त्याच्यातही दुग्ध शर्करा योग म्हणजे मी आयरिस प्रोडक्शन बरोबर काम करते. आयरिस प्रोडक्शन बरोबर ही आता माझी 5वी सिरियल आहे.
आणि माझी दुसरी सिरियल आहे.
सो <laughs> तर एकतर प्रोडक्शन अप्रतिम आहे, खूपच छान आहे. म्हणजे काहीच टेन्शन नाही, यायचं, शूट करायचं मजेत आणि जायचं आणि कसलंच टेन्शन नाही. त्यामुळे मला या प्रोडक्शनला काम करायला खूप आवडतं आणि माझं कॅरेक्टर नक्कीच वेगळं आहे ते, आणि वेगळं करण्याचा मी खूप प्रयत्न करीन माझ्या परीने.
हा झी मराठीचा शो आहे, त्यामुळे खूप विशेष आहे माझ्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयरिश प्रोडक्शन, माझी दुसरी सिरियल आहे त्यांच्याबरोबर. तर खूप मजा येते, सगळे असे मिळून मिसळून, सगळे मित्रच आहेत काम करायला, त्याच्यामुळे खूप धमाल येते काम करायला.
तर खरं सांगायचं तर तुमचा प्रश्न हा होता की हॉरर सिरियलसाठी विचारल्यावर काय वाटलं, मला माहिती नव्हतं खरं तर ही हॉरर सिरियल असणार आहे. मी आयरिस बरोबरच आधी एक मालिका करत होतो, ही मालिका संपली आणि त्यानंतर लगेच मला विचारलं की असं असं आहे तर तू ट्राय करशील का, तर मी नक्कीच करेन. कॅरेक्टर चॅलेंजिंग होतं, काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न होता, केलं, ते प्रोडक्शनला आवडलं, चॅनलला आवडलं. आणि मग नंतर जेव्हा आम्ही एकदा एकत्र सगळे भेटलो होतो रिडिंगसाठी, त्यावेळेला मला कळलं की हे हॉरर असणार आहे आणि एकदम VFX आणि खूप सारे व्हिज्युअल इफेक्ट्स याच्यामध्ये असणार आहेत. सो अजून बरं वाटलं, म्हणजे इतकं छान वेगळं कॅरेक्टर असणार आहे आणि ते दिसणारही फार वेगळ्या पद्धतीने नाही. सो मग तेव्हा कळलं की अरे वा, हे कमाल आहे. आणि but obvious Zee Marathi Iris production आहे, सो धमालच होणार आहे सगळं, यात काही वाद नाही.
नक्कीच. आणि इतकी वर्ष तुम्ही खास करून सातत्याने मालिका करतात, वेगवेगळे रोलही केले आहेत, वेगवेगळ्या मालिका केल्या आहेत, पण जेव्हा कळलं की आपल्या मालिकेत VFX वगैरे घडणार आहे, त्यासाठी एक वेगळी उत्सुकता, म्हणजे त्या ज्या दिवशी VFXचा सीन वगैरे लागणार आहे त्या दिवशीची काही वेगळी उत्सुकता वगैरे?
हो ना, खूप होती, कारण ते शूट कसं होणार इथपासून असं उत्सुकता होती की बाबा ते असं दिसणार आम्हाला माहिती होतं, पण ते कसं दाखवणार आहेत, ते शूट कसं करणार आहे, आम्हाला काय करायचं आहे, आमच्यावरती काय दिव्य येणार आहे, काहीच कल्पना नव्हती. पण खूप मजा येते करताना, म्हणजे जाणवत नाही आम्हाला की आम्ही खूप काही कष्ट घेऊन काही वेगळं करतोय वगैरे. खूप मजा येते. टेक्निकल सगळा स्टाफ जो आहे तो इतका सपोर्टिव्ह आहे की आम्हाला बिलकुल जाणवत नाही की आम्हाला खूप त्रास होतोय त्याचा.
आणि मुळात हे बघणं टीव्हीवर खूप सोपं आहे, पण हे इथे करणं भयंकर कठीण आहे.
हो.
म्हणजे छोट्या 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 गोष्टींमुळे 3-4 वेळा वेगवेगळ्या अँगलनी शूट करणं हे सगळ्यांसाठी थोडं दमायला होतच नाही म्हटलं तरी. की आपल्याला कसं नॉर्मल सिरियल्समध्ये एक टेक केला, चला संपलं, दुसरं कटिंग करा, हे करा, ते करा. पण ह्याच्यात तसं नाही, पर्टिक्युलरली तेवढा परफेक्ट तो शॉट तसा आलाच पाहिजे, कारण मग ते VFXला त्रास होणार. असं सगळेच ते कनेक्टेड गोष्टी असल्यामुळे ना चोख काम झालंच पाहिजे ह्याच्यामध्ये. हे सगळे अनुभव मला या सिरियलमुळे मिळाले.
आणि प्रोमो पण फार छान झाला. VFXचा इफेक्ट काय आहे ते कळलं, त्यात बॅकग्राऊंड स्कोर, बॅकग्राऊंड म्युझिक खूप खूप उत्तम गेलं आहे.
कळलं.
तर एकंदरीत ओव्हरऑल खूप चांगलं पॅकेज आहे.
म्हणजे दिसताना जितकं ह्यूज दिसतं तितकंच आम्हाला ॲक्टर म्हणून ते चॅलेंजिंग आहे करणं.
हो
आणि मोठी गोष्ट ही आहे की जे इफेक्ट्स आपण कधीतरी थिएटरमध्ये किंवा मूव्हीजमध्ये बघितलेले आहेत ते आता टेलिव्हिजनवरती दिसणार आहेत.
हो, ते छोट्या पडद्यावर दिसणार आहेत.
Correct correct.
So
आणि खरंच खूप मोठा प्रोजेक्ट आहे, खूपच मोठा प्रोजेक्ट आहे, ह्यूज प्रोजेक्ट आहे.
आणि मालिका म्हटलं की ना एक 12-12 तास शूटिंग करायचं असतं, त्यामुळे सहकलाकारांसोबत ना खूप चांगलं जमलं पाहिजे, कुटुंबासारखं जमलं पाहिजे. आणि आम्ही पाहतोय की एकापेक्षा एक कलाकारांची एंट्री आता झाली आहे, तर ही सगळी भट्टी कशी जमून आली? आणि खास करून तुम्ही आई वडील म्हणजे नवरा बायको आणि लेक आहे, तर तुमच्या तिघांची पहिली भेट कशी होती?
ॲक्च्युली मी ह्याला खूप वर्षांपासून, म्हणजे जवळजवळ 10-12 वर्ष, जास्त 14-15 वर्ष झाली आम्ही एकमेकांना ओळखतोय.
हो, आम्ही जास्तच. हो.
ह्याच्याबरोबर मी आता कन्यादान मध्ये एक सीन, एक कॅमिओ केला होता, एक दिवसाचं काम होतं. आयरिस प्रोडक्शनची सिरियल होती, सो ती मी केली होती त्याच्याबरोबर. त्यामुळे त्याला ओळखत होते मी, म्हणजे अशी असं गप्पा वगैरे झाला नव्हता, पण मी ओळखत होते त्याला. आणि बाकीच्यांना सगळ्यांना मी आधीपासूनच ओळखते, त्याच्यामुळे खूपच सुंदर बॉन्डिंग आमचं पहिल्याच दिवशी झाला.
आणि कम्फर्ट झोन होता थोडाफार आणि तो जास्त आला.
म्हणजे सगळेच हॅपी गो लकी आहेत इथे सेटवरचे, त्याच्यामुळे एक पटकन आमचं बॉन्डिंग झालं, त्यामुळे कष्ट नाही घ्यायला लागले त्याच्यासाठी वेगळे.
नाही, बिलकुलच नाही. आम्ही एकत्र काम नसलं केलं तरी आम्ही एकत्र खूप वर्ष ओळखतो एकमेकांना, त्यामुळे सोपं झालं काम करणं. कठीण नाही, पण इतरांनाही सगळे कलाकार जे आहेत त्यांची ओळख आमची एक खूप वर्षांची आहे. आम्ही एकत्र जेवण होतं, एकत्र गप्पा होतात, कॅरेक्टरबद्दल बोलणं होतं, रिहर्सल्स होतात आधी सीनच्या, तर खूप असं छान मिळून मिसळून काम होतं एकत्र.
आणि खरं तर असं आहे, सिनियर ॲक्टर बरोबर माझ्यासारख्या कलाकाराला काम करायला मिळणं हे माझ्यासाठी चांगलं आहे, कारण काही गोष्टी ना फ्लोमध्ये आपण करून जातो, पण त्यात काय चुकीचं असतं काही नसतं हे कधी कधी दिग्दर्शकाला सांगता येत नाही त्या फ्लोमध्ये किंवा कळत नाही. पण यांच्यासारखे सहकलाकार असले की ते तिथल्या तिथे ती चूक बरोबर करतात आणि ती बरोबर होते की नाही ह्याची सुद्धा ते पुरेपूर लक्ष ठेवतात, अनलेस अँड अंटील ते बरोबर होत नाही आहे. हे माझ्यासाठी खूप चांगलं आहे, ग्रो करण्यासाठी म्हणा किंवा माझ्या कॅरेक्टरसाठी म्हणा किंवा ॲज अन ह्युमन म्हणून मला, की जे चुकतंय ते तिथल्या तिथे आपल्याला करेक्ट करता आलं पाहिजे. सो thank you. आणि आत्तापर्यंत आलेला एक्सपिरियन्स आहे,
नाही नाही, मुळात सिनियर ज्युनियर हा
असं हा
हा प्रकार नसतो पण
भेदच नाही आहे. म्हणजे
इथे नाहीच आहे.
एक्सपिरियन्स.
ही मुलं पण आम्हाला सांगू शकतात काय करायचं काय नाही करायचं. आणि खरं तर मुलं नाही, मित्रच होतो आम्ही, त्याच्यामुळे
नाही, कधी कधी कसं होतं की आपण डायलॉग जेव्हा बोलत असतो तेव्हा ते आपलं आपण ऍक्टिंग करतोय, ते डायलॉग्स पण बोलतोय, या सगळ्यात आपण असतो, त्यामुळे कधी कधी असं सूर चुकू शकतो, कधी कधी एकसुरी होऊ शकतो. तर दुसरं कोणीतरी जेव्हा आपलं ऐकतं तेव्हा आपण म्हणजे सूर बरोबर लागतोय ना, म्हणजे एकसुरी वाटत नाही ना, हे विचारणं कमीपणाचं नाही आहे.
नाही नाही.
मग त्याच्याने तुम्ही स्वतःला सुधारू शकता आणखीन.
आणि हे सिनियर म्हणून बिलकुल चांगलं नसतं, एक
सो मला वाटतं सिनियर ज्युनियर ह्याच्यात
एक्सपिरियन्स
एक्सपिरियन्स पण नाही, एकत्र काम करतो ना मग सगळं छान झालं पाहिजे.
ऑब्व्हियसली.
हा, आणि सगळे खूप सगळे खूप पॉझिटिव्ह आहेत आमच्याकडे सगळे.
सगळ्यात हेतू तो आहे, सगळं एकत्र छान झालं पाहिजे.
आणि एक शेवटचा प्रश्न, मला वाटतं झीवर आत्या म्हणून तुम्ही फेमसच आहात, आता पुन्हा एकदा नायकाची आत्याच आहात. आत्या कशी येते सारखी सारखी?
मला वाटतं लोकांना आत्याच आवडत असेल मी.
बरं.
पण त्या त्याला नवरा नव्हता, त्याला नवरा आहे तिला.
हो, पण मला आत्या करायला मजा येते. आत्या म्हटलं की बेबी आत्या किंवा आत्या म्हटलं की हिरोची आत्या, तर माझा चेहरा नजरेसमोर येतो, हे मला खूप छान वाटतं. सो
येस, नक्कीच. तर आम्ही एक्सायटेड आहोत या आत्याला पाहण्यासाठी आणि तुम्हा सगळ्यांना पाहण्यासाठी. खूप खूप शुभेच्छा मालिकेसाठी.
thank you so much.
Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you.
Yes, thank you, thank you.
Thank you.